आपण पक्षांतर बंदी कायदा कधीचा आहे रे बाबा? पक्षांतर बंदी कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचा आहे. तर बघा आता हा बावनवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशीने हा कायदा केलेला आहे आणि यामध्ये एक्क्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीन मध्ये बदल केलेला आहे, बरोबर. पूर्वी काय होतं रे, पक्षांतर बंदी जो कायदा आहे तर स्प्लिट अँड मर्ज. आता काय आहे, पूर्वी जर एखाद्या पालक पक्षातून, म्हणजे पक्षांतर बंदी म्हणजे काय रे बाबा, की तुम्ही एखाद्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेला आहात आणि स्वेच्छेनं एखाद्या दुसऱ्या पक्षात तुम्ही प्रवेश केला असेल तर ओके, जो कारण तुम्हाला जनता एका पक्षावर निवडून दिली आणि तुम्ही दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर पक्षांतरबंदी लागूच होणार आहे. बा प-, सदस्याचे प्रकार तीन आहेत, एक तर कुठला रे, अपक्ष, नॉमिनेटेड आणि एका राजकीय पक्षाचा, असे तीन प्रकार असतात. जर एखाद्या राजकीय पक्षाचा, अ, सदस्य जर एखाद्या दुसऱ्या पक्षात स्वेच्छेनं गेला तर पक्षांतरबंदी लागू होते, किंवा